iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
लोक आंदोलन, कंपनीचे दूषित पाणी बंद करा, गाव वाचवा. कळमेश्वर एमआयडीसी परिसरातील विविध कंपन्यांमधून सोडल्या जाणाऱ्या दूषित व विषारी पाण्यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य व शेती धोक्यात आली आहे. या गंभीर प्रश्नाविरोधात ब्राह्मणी, वरोडा, जुणकी, सिंधी, सावळी आदी गावांतील नागरिकांच्या हक्कासाठी सामूहिक लोक आंदोलन आयोजित करण्यात आले होते. दूषित व विषारी पाणी नको, स्वच्छ व निरोगी जीवन हवे, या ठाम मागणीसाठी दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजता एमआयडीसी चौक, कळमेश्वर येथे हे आंदोलन मोठ्या संख्येने नागरिकांच्या उपस्थितीत पार पडले. या आंदोलनास रामटेक लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्यामकुमार बर्वे तसेच सावनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय आशिषजी देशमुख यांनी प्रत्यक्ष उपस्थिती लावली. त्यांनी आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांची दखल घेत हा प्रश्न गंभीर असून प्रशासनाकडून तातडीने ठोस कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी कळमेश्वर तहसीलदार साहेब यांनीही आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून पुढील सात दिवसांत संबंधित विभागीय अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन योग्य तो मार्ग काढण्यात येईल असे आश्वासन दिले. प्रशासन व लोकप्रतिनिधींकडून सकारात्मक आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी आंदोलनास तात्पुरता विराम दिला. कळमेश्वर रिपोर्टर मंगेश गमेची रिपोर्ट.
पाठपुरावा केला, आमदार साहेबांना सुद्धा निवेदन दिलं, खासदार साहेबांना सुद्धा निवेदन दिलं, पण तरी या पाण्याचा कुठलाच बंदोबस्त झालेला नाही आहे. मग शेवटचा पर्याय म्हणून आम्ही आता आज इथे जन आंदोलन ठेवलेलं आहे एक दिवसाचं. आम्हाला तहसीलदार साहेबांनी एका दिवसाची परमिशन दिलेली आहे, नाहीतर आमचं आंदोलन हे जोपर्यंत हा पाण्याचा बंदोबस्त होणार नव्हता तोपर्यंत आम्ही हे आंदोलन करणार होतो. पण शासनाने आम्हाला निवड